या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
शौर्य दिन व गीता जयंतीचे औचित्य साधून सोलापूर शहरामध्ये दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने शौर्य संचालन व त्रिशूल दीक्षाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने आणि भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्रिशूल दीक्षेच्या या कार्यक्रमात एकूण एकशे आठ बजरंगींना त्रिशूल दीक्षा घेऊन दीक्षांती म्हणून सिद्धी देण्यात आली. संचालनाच्या मार्गावरती शहरातील नागरिकांकडून व तसेच बजरंग दल हितचिंतकांकडून रांगोळीच्या पायघड्या घालून संचलनात सहभागी झालेल्या सर्व बजरंगीवरती पुष्पवृष्टीचा वर्षाव करून ठिकठिकाणी संचलनाचे स्वागत करण्यात आले. शौर्य संचलन का व कशासाठी या विषयावर शिवस्मारक येथे बजरंग दल मुंबई क्षेत्र संयोजक विवेक कुलकर्णी यांच्या अमोघ वाणीतून सभागृहात उपस्थित सर्व बजरंगींना मार्गदर्शन करण्यात आले. तदनंतर त्रिशूल दीक्षा का व कशासाठी या विषयावर बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत संयोजक नितीन महाजन यांच्या अमोघ वाणीतून सभागृहात उपस्थित सर्व बजरंगींना मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर संचालनाची सुरुवात बजरंग दल जिल्हा सोलापूरच्या वतीने छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती मूर्तीस पुष्पहार घालून महाराजांना अभिवादन करून आणि तसेच बजरंग दलची शाखा लावून संचलन मार्गस्थ झाले. शौर्य संचलन ज्या ज्या भागातून मार्गस्थ होत होते तो संपूर्ण भाग जय श्रीरामच्या घोषणांनी बजरंग दलाच्या उद्घोषांनी दुमदुमून गेला होता. तसेच बजरंग दलच्या पद्यांमुळे तर संचलनाची शोभा द्विगुणितच झाली होती. संचलनाचा समारोप ग्रामदैवत श्री सिद्धेरामेश्वर मंदिरामध्ये महाआरती करून ध्वजवंदना घेऊन करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून बजरंग दल मुंबई क्षेत्र संयोजक विवेक कुलकर्णी, बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत संयोजक नितीन महाजन, बजरंग दल विभाग संयोजक ऋषिकेश चव्हाण आदींची उपस्थिती होती. आणि तसेच जिल्हा व शहर स्तरावरील बजरंग दलाचे पदाधिकारी देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. ते पुढील प्रमाणे: बजरंग दल जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, बजरंग दल जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, बजरंग दल जिल्हा सुरक्षा प्रमुख शीतल परदेशी, विश्व हिंदू परिषद जिल्हा सोलापूर पालक नागनाथ अण्णा बोंगरगी, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, विश्व हिंदू परिषद विभाग संयोजक विजयकुमार पिसे आणि तसेच शहर व जिल्ह्यातील सर्व बजरंगींची उपस्थिती होती.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती धर्मवीर संभाजीराजे की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
दत्तात्रय कोलतम, नितीन पोटपेट, तनय आडप, सागर चातला, प्रवीण मुडगी, बालाजी सक्कम, आनंद बायडी, नागेश पिल्लामारी, नरसिंग वरकल, नरेश सोमा, विनायक कलकी, ज्ञानेश्वर बुरकुंडी, वैभव एडके.
अरुण परदेशी,
हे रे लवकर दोन फोटो काढ हे रे समोर.
प्रताप मनसावाले, रितेश बडगुवाले, आर्यन बडगुवाले, रवी मनसावाले, सुशील लंगडेवाले, शुभम माडेपन, प्रवीण वल्याल, शुभराम कुचन, प्रेम पंतुवाले, रोहित मन्नेवाले, देवीदास संतनवाले, राजू मनसावाले, शीतल पुणेवाले, युवराज टय्यावाले, कृष्णा देशपांडे, राजेश निंबाळकर, चंद्रसिंग बडूरवाले, विजय बडूरवाले, किशोर बिरबानवाले, प्रीतम जाधव, विक्की दिल्लीवाले, अभि कंडूरवाले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
Prabhakar steel Gajjam येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. G two K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजेच सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.